दिवसभरात एका तरी अनोळखी व्यक्तीकडे बघून हसा, म्हणजे ती व्यक्ती स्वतःचं सारं टेन्शन विसरून दिवसभर हाच विचार करेल की हे यडमाट होतं तरी कोण. घी अगर सीधी उंगली से ना निकले तो उंगली टेढ़ी करनी चाहिए. कशाला? डब्यातलं तूप जर सरळ बोटाने निघत नसेल तर गरम करा की लगेच निघतंय. आपलं काही पण लगेच वाकड्या मार्गाने जायची काही गरज आहे का? आत्ताच बँकेतून आले. एवढी स्वार्थी दुनिया निघाली काय सांगायचं तुम्हाला. आत्ता बँकेत गेलते, एकाला पेन मागितला तर त्यांनी काय केलं माहिती आहे का? माझ्या डोळ्या देखत पेनाचं झाकण काढून घेतलं आणि मग पेन मला दिला. सांगा आता, एवढा स्वार्थीपणा बरा आहे का? पेन काय खाणार होते का मी? काय बाई दुनिया आहे, अजिबात विश्वास नाही लोकांचा एकमेकावर. आणि मग काय करायचं आता? जाऊ द्या, अशा स्वार्थी लोकांमुळं पण आहे ना आमच्यासारख्या लोकांचं लय हाल होत्यात, लय त्रास होतो माहिती आहे का मनाला. आता ह्या अशा लोकांच्या वागण्यामुळे हे बघा एवढे बिनझाकणाचे पेन साठलेत माझ्याकडं. आता एवढे पेन असून सुद्धा काय उपयोग आहे का? एक तरी बँकेत नेता येतो का झाकण नसल्यामुळं? दरवेळेस दुसऱ्याला पेन मागायला लागतो का नाही? काय करायचं आता? जाऊ द्या आता, ह्या पेनांचा काहीतरी उपयोग करायला लागेल ना, पोरांना देते अभ्यासाला. मग काय करणार आता?
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.